Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. आमची मुख्य लढत एमआयएम सोबत, खैरे तीन नंबरवर राहणार - अतुल सावे. छत्रपती SAMBHAJINGAR लोकसभा एकोणीस मतदारसंघाची लढत सध्या चुरशीची होत असून कॅबिनेट मंत्री अतुल सावे यांनी सांगितलंय की आमची लढत सध्या एमआयएमशी आहे, खैरेंशी नाही. खैरे यांना मागच्या वेळेस पराभव पत्करावा लागला होता, त्यावेळेस खैरे यांच्यासोबत पाच आमदार होते, परंतु आता आमच्यासोबत असल्यामुळे खैरेंचा पराभव हा निश्चित आहे आणि त्यांच्यासोबत आमची लढत नसून खैरे हे तीन नंबरवर जाणार आहेत. सध्या कार्यकर्ते हे जोमाने प्रचार करत आहेत आणि आमची खरी लढत ही एमआयएम सोबतच राहणार आहे, खैरेंसोबत नाही. खैरे यांचं भविष्य उबाठा गटच ठरवेल, अशी प्रतिक्रिया कॅबिनेट मंत्री अतुल सावे यांनी दिली आहे.
आम्ही प्रत्येक जण वार्डा वार्डामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये आज भुमरे साहेब कन्नडमध्ये, कन्नडची आमची पूर्ण टीम, गव्हाणेजी असतील, आमचे संजय खंबायते असतील, हे सगळे त्यांच्याबरोबर आहेत. वैजापूरमध्ये पण त्याची दिनेश परदेशी असतील किंवा ही सगळी आमची टीम, असं कोणीही घरी बसले नाही. कसं असतं, शेवटी एखादा टेम्पो यायला वेळ लागतो आणि आजपासून तो टेम्पो सुरू झालेला आहे आणि सगळेजण कामाला लागले.
मिशन पंतप्रधान मोदी बनवण्यासाठी तुम्हाला प्रत्येक उमेदवार महत्वाचा असताना, तुम्ही आग्रही आग्रही असताना सुद्धा, अग्रेसर असताना मग असा मेसेज का पसरवला जातोय?
शं नाही नाही आता हे विरोधक काही ना काही प्रचार करतातच. आता आम्ही बैठका घेतोय हे त्यांनी बघित बघायला पाहिजे ना. आमचे फेसबुक बघा, आमच्या ट्विटरवर जा, आमच्या इंस्टाग्रामवर जा, तुम्हाला लक्षात येईल की आम्ही सगळेजण बैठका घेत फिरतोय. प्रत्येक कार्यक्रमात आम्ही सहभागी आहोत. भुमरे साहेबांबरोबर सगळे आमचे लोक सहभागी आहेत. असं काही नाही आहे, कुठेही नाही. आम्ही भुमरे साहेब शेवटी आमचा मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता छत्रपती SAMBHAJINGARचा खासदार हा आपला असला पाहिजे, महायुतीचा असला पाहिजे. त्याकरता आम्ही सर्वजण काम करतोय, मनापासून काम करतोय, कोणीही नाराज नाही. सर्व मित्रपक्ष पण आमच्या आमच्या बरोबर आहेत. राष्ट्रवादी असो, मनसे असो, आर पी आय असो किंवा रसपा असो किंवा सगळे पक्ष आमच्या बरोबर आहेत. आम्ही सगळेजण मिळून माननीय संदीपानजी भुमरे साहेबांना भरघोस मताने निवडून आणू, एवढा मी तुम्हाला विश्वास सांगतो. बरोबर आमची कॉम्पिटिशनच नाही, आमची कॉम्पिटिशन आहे एम I am बरोबर आणि आम्ही एम I एमला नक्की यावेळेस हरवून दाखवू.
खैरे स्पर्धेत आहेत का? त्यांचं कसं दिसतंय चित्र?
खैरे साहेब तीन नंबरला राहणार आहे, तुम्हाला आज मी सांगतो.
एम एम पेक्षा मागे?
येस.
कशावरून काय?
मागच्या वेळेसच ते हरले होते. आता कुठली ऍडिशनल यंत्रणा आहे त्यांच्याकडे? त्यांच्या उलट पाच तीन आमदार आमच्या बरोबर आहेत. त्यावेळेस सगळे त्यांच्याबरोबर होते. यावेळेस तीन आमदार आमच्याबरोबर आहेत, दोन आमचे भाजपचे आमदार आहेत. त्याच्यामुळे पाच आमदार आज त्यांच्या विरोधात आहेत. नक्कीच ते तीन नंबरला राहतील हे मी आज तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो.
चंद्रकांत खैरे यांचं भविष्य काय पुढं?
ते पक्ष त्यांचा ठरवेल उबाठा, मी कशाला विचार करू?
ही बातमी आली बस.
बस.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.